नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक विमा वाटपाच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, धाराशीव जिल्ह्यातील पात्र असलेल्या शेतकऱ्यांचा प्रलंबित असलेला पीक विमा अखेर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, साधारणपणे पंचावन्न कोटी रुपयांच्या आसपासचा पीक विमा हा खरीप दोन हजार चोवीस साठी धाराशीव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला होता, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे हा पीक विमा वितरण होण्यासाठी विलंब होत होता. सोलापूर जिल्ह्यातील, वाशिम जिल्ह्यातील याचबरोबर इतर काही मंजूर झालेल्या जिल्ह्यातील पीक विम्याचं वितरण होत असतानाच आता धाराशीव जिल्ह्यातील पीक विम्याचं वितरण हे होणार आहे, अशा प्रकारच्या शक्यता या समोर आल्या होत्या. साधारणपणे पाच सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होईल अशा प्रकारच्या अपडेट देखील देण्यात आलेले होते. मित्रांनो, अखेर तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून या पात्र असलेल्या आणि पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप दोन हजार चोवीस ची पीक विम्याची रक्कम वितरित करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, धाराशीव जिल्ह्यातील पात्र असलेल्या शेतकऱ्यांचा रब्बी दोन हजार चोवीसचा मोठ्या प्रमाणातील पीक विमा यापूर्वीच वितरण करण्यात आलेला आहे. खरीप दोन हजार चोवीसचा प्रलंबित असलेला पीक विमा हा आता अखेर वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, इतर काही जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत आणि ज्या ज्या जिल्ह्याच्या संदर्भातील दिलासादायक अपडेट समोर येतील ते ते अपडेट आपण नक्की वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न हा करूयात. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.